तारीख म्हणजे माझी तारीखच रिकामी नव्हती. कोणता दिवस घ्या, पुढचा घ्या, पाचवा, पण आता परवा दिवसापासून कथा चालू आहे पुण्याला. ती कथा असल्यामुळं मी त्यांना म्हटलं मला जमणारच नाही, पहिला दिवस घेता का? म्हणजे पहिलाही चालेल तुमचा आम्हाला. नागदे आमचे श्रीकांतजी सहाणे यांच्या माध्यमातून देवठाणकर त्यांच्याबरोबर आलेली सगळी सहाणे देवठाणची मंडळी नाना असतील, सगळ्यांनी आग्रह केला. गोरडे साहेबांनी खूप फोन केले, महाराज कुठपर्यंत आले, कसं आले, प्रवासाचं माहिती, मॅप असेल, गावाची फाट्याची नावं सगळं लिहून टाकली. मग काही करूच ते मॅप टाकून देतात, मॅप जातो पुढेही घेऊन आम्हाला. पण त्यांनी तसं नाही केलं, प्रत्येक गावाचा फाटा टर्न उजव्या बाजूला डाव्या बाजूला एवढे सहकार्य करणारी मंडळी आहेत. त्याचं कारण तुम्ही भगवतीच्या चरणी लीन झालेली मंडळी आहात. गावाचा विकास, मंदिराचा विकास, तरुण पिढीचा विकास झाला पाहिजे. मगाशी ज्या घरी आम्ही जेवत होतो तिथे एका बालकाच्या हातामध्ये आपण सगळ्यांनी पैसे कसे बचत करावे याच्यासाठी ती तिजोरी दिलेली बारीक छोटीशी. लहान लहान लेकरांना 2 रुपये, 5 रुपये, 100 रुपये कसे बाजूला काढावे, आतापासूनच त्याला पैसे बचत करायची सवय लावली तर त्याच्या संसारात अडचण येणार नाही. इतका सुंदर संदेश देणारा तुमचा परिवार आहे बरं का. फार मला बरं वाटलं. असे छोटे छोटे उपक्रम राबवणारा. यावर्षी आता आंब्याची झाडं द्यायची, जो कोणी आंब्याचं केशर आंब्याचं झाड टिकवेल त्याला 250 रुपये बक्षीस आहे बरं का. म्हणजे असं नवनवीन उपक्रम राबवत तरुण पिढीला मंदिरात कसं आणायचं, तरुण पिढीचे व्यसन कशी कमी करायचे, आणि जे भगवती माताच तुम्हाला ती बुद्धी देते आणि त्याद्वारे तुम्ही हे कार्यक्रम राबवता. म्हणून आपली अगदी सर्व प्रेमळ व्यक्तींच्या माध्यमातून आपण सगळी कार्यक्रम करणारी, वर्गणी देणारी, तन मन धन देणारी.